नमस्कार, मी Vilas Avhad, आपण पाहता A V nine Express. मित्रांनो, महाराष्ट्राची निवडणूक झाली, महायुतीला प्रचंड असं बहुमत मिळालं. अजून मुख्यमंत्री पदाचा निर्णय व्हायचा आहे. खरं तर या सगळ्या प्रक्रिया होतील, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महायुतीचा होईल यातही कुठली शंका नाही. पण सरकार स्थापन होत नाही अजून, तोच काही लोक आपला अजेंडा राबवायला सुरुवात करतात. खरं तर या अशा सगळ्या गोष्टीचा मोठ्या प्रमाणामध्ये जनतेने विरोध करायला पाहिजे. महायुतीला प्रचंड असं बहुमत मिळाले आणि काही अजेंडाधारी लोकांनी आपले जे काही फुकट गेलेले सगळे इतके दिवस म्हणा किंवा आपण जे काही समाजासाठी करतोय हे सगळे नागडे उघडे झालेले लोक, यांना असं वाटतंय की आपण परत आपण या सगळ्या गोष्टी तमाशा करावा, जनतेला वेठीस धरावं. आता आपण सहा सात महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाच्या बाबतीत जे काही मनोज जरांगेंनी धुमाकूळ घातला, असं वाटत होतं की लोकसभेला या सगळ्या आरक्षणाच्या उपोषणाचा किंवा या सगळ्या मनोज जरांगेंच्या या सगळ्या नौटंकी नाटकाचा तोटा झालाय आणि तो आपण मान्य करू की लोकसभेला नरेंद्र मोदींना किंवा भारतीय जनता पार्टीला या थोड्याफार अशा नाटकांचा तोटा झालाय आणि त्याचाच परिपाक म्हणून महाविकास आघाडीला प्रचंड असं बहुमत आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये मिळताना पाहिलं होतं आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा दारुण असा पराभव झाला होता. त्यातले एक कारण हे जे काही मराठा आरक्षणाच्या बाबतीत मरोन मनोज जरांगेंनी जे काही रान उठवलं आणि भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत जे काही विष कालवलं, हे कारण असू शकतं किंवा आहेच असंही आपण समजू. पण आज सरकार स्थापन होत नाही, महायुतीला बहुमत मिळाले आणि तुमची बाकी बडबड सुरू झाली की तुम्ही मी सरकारच्या मी या प्रक्रियेत नव्हतो, मी निवडणुकीच्या प्रक्रियेतच नव्हतो, तुम्ही कसे निवडून आले, का निवडून आले, कसे आले, दुनिया झाली. अरे ही बोलायची गरजच नाहीये. ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, तुम्हाला लोकशाहीने अधिकार दिलाय. तुम्ही लेकरं लेकरं करायचं, मराठा समाजाच्या आडून ज्या काही पद्धतीने तुम्ही एका व्यक्तीला तुम्ही जेव्हा टार्गेट करतात तेव्हा लोक पण आंधळे नसतात. खरं तर लोकांनी देवेंद्र फडणवीसांना प्रचंड असं बहुमत दिले. देवेंद्र फडणवीसांच्या या सगळ्या आपण सहा सात महिन्याच्या वागण्यामधून आपण पाहिलं असेल की अनेक वेळा जरांगे पाटलांनी, मनोज जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांना आवारच्या आणि अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केलेली आपण पाहिली. पण ह्या माणसाने कधीच कोणाला असं वाईट बोललं नाही. तेच देवेंद्र फडणवीस काय म्हणतात ते बघा.
अनेक वेळा लोक असं म्हणतात की आपली संख्या दोन टक्के, दोन टक्क्याने काय होणार आहे? त्यावेळेस मी त्यांना सांगतो की दोन टक्के साखरच दुधाला गोड करते. शंभर लिटर दुधामध्ये दोन किलो साखर टाकली की ते दूध गोड होतं. आणि आपलं ब्राह्मण म्हणून काम हेच आहे की हा जो समाज आहे या समाजामध्ये साखरेसारखं मिसळून समाजाला गोड कसं करता येईल. आपण दोन टक्के असू तर अठ्ठ्याण्णव टक्क्यांसोबत एकत्रितपणे मिसळून शंभर टक्के कसं होता येईल हा प्रयत्न आपण नेहमी केला पाहिजे. आणि म्हणून ही जी काही एक विचारांचं देणं आपल्याला मिळालं आहे, विचारांची प्रगल्भता आपल्याला मिळालेली आहे, ही समाजाच्या उपयोगात कशी आणता येईल याचा प्रयत्न करणं हे देखील अत्यंत महत्वाचं आहे.
त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीसांचं असं म्हणणं आहे की मी कोणाला कधी वाईट बोलत नाही, माझा स्वभाव नाही आणि लोकांना काय बोलायचे ते लोकांचा अधिकार आहे. आता ह्या माणसाला खरं तर महायुतीला बहुमत मिळाले, सरकार स्थापन व्हायचे, मुख्यमंत्री कोण होणार आहे अजून माहीत नाही आणि त्यात मग तुम्ही परत आले तर मग मी परत उपोषण करील. ही एकदा तुम्ही मनोज जरांगे पाटलांची भाषा ऐकून घ्या.
दमका पॅटर्न तेव्हा कुठे गेलता? मग आम्ही मैदानात पाहिजे होतो, मग काय गेला असता कचका तुमच्या पॅटर्नचा बी. आम्हाला मराठ्याला काही सोय सुतक नाही, सरळ सरळ सांगतो. यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळणे लोटायची सवय नाही, यांना पाळणे लोटायची सवय बळच. हे आमच्यामुळे झालं नाही, आमच्यामुळे झालं. आम्ही तसं अं, कधी म्हणत नाहीत. आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही, कोणाचं कोणी आला का पळाला काय, आम्ही उभा आहेत पुन्हा, हा, पुन्हा मराठी उभा आहेत ताकदीनं स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला. आम्हाला काही शिकवायची गरज नाही. सरकारलाही सांगतो, हा, तुम्ही निवडून यावं न यावं याच्याशी आम्हाला देणं घेणं. आता सरकार तुमचं आहे ना, मराठा आरक्षण लवकर द्यायचं, बेमानी करायची नाही अजिबात मराठ्यांशी. बेमानी जर केली ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागल, कारण मराठ्याला कोणचंच सरकार खेटू शकत नाही, कोणचंच. एवढा दम आहे आमच्या मराठ्यात. तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले आणि तितके कोणाचे आले. मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो. हा, मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात. त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलत होय. समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात, ते हमेशा माणसं घरी नसलं की आरडत, तसं आम्ही मैदानातच नाही काय आवडतो. आम्ही पाहिजे होतो ना, मग मग तो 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 दम हे बघितला असता आम्ही बी. आम्ही नाही तर काय वळवळ करतो, कशाला छाती बडितो उगच, कशाला मोठे पण दाखवतो तो लोकाला. तो अवकात सगळ्याला माहिती आहे काय आहे ती. त्यामुळे आपण आपल्या अवकाशात राहिलं पाहिजे. आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो, तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायचं, नसता मराठे पुन्हा छाताडावर बसणार आहे. सरकार फरकार असे किती काही आतेत आणि मराठी गुडघे टेकावं लागतात, कुलीत येत रोज. आमच्याशी बेमानी करायची नाही. सामूहिक आमरण उपोषण बसणारे. तुमचं सरकार स्थापन केलं की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची. आमच्यापासून, आम्ही आमच्या लेकरांपासून, त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही.
तेव्हा वेडं वाकडं काहीतरी बोलायचं. खरं तर यांची इतकी हिंमत होती, यांना इतका समजा या सगळ्या गोष्टीचा अभिमान होता किंवा या यांना असं वाटत होतं की नाही मी निवडणुकीत असतो तर भारतीय जनता पार्टी किंवा महायुती हरली होती किंवा हरली असती. तुम्हाला कोणी अडवलं होतं? तुम्हाला तुम्ही मध्यंतरीच्या काळामध्ये तर पन्नास शंभर लोक उभं करायचं तुम्ही ठरवलं होतं. लोकशाहीने तुम्हाला अधिकार दिलाय. आता तुम्ही शेपूट घातलं, नोमानीला बसवलं, ते कोणते आंबेडकर होते त्यांनी याद्या दिल्या आणि तुम्ही रात्री कोणाच्या तरी सांगण्यावरून सगळे उमेदवार मागे घ्यायचं असा काही निर्णय घेतला. आता ह्या सगळ्या गोष्टी लपून राहत नाही की आपण शेपूट कोणाच्या म्हणण्यानुसार घातलं, आपण मराठा समाजाला किती खेळवलं, मराठा समाजाचे लेकरं लेकरं म्हणून आपण आपला स्वतःचा किती फायदा करून घेतला हे महाराष्ट्राने पाहिले. आणि महाराष्ट्राने हे पाहिले की रोज तुम्ही याला पाडा त्याला पाडा, एकशे पाच पाडा, ही भाषा रोज तुमच्या तोंडामध्ये होते. तुमच्यामुळं कोणाला फायदा होणार आहे हे सुद्धा माहीत होतं. पण आता फायदा झालाय की तोटा झालाय हा सगळा आता निरीक्षण, त्याच्यावर अनेक गोष्टी चर्चा होतील. शरद पवार पण याच्यावर लक्ष ठेवू नये की जरांगे पाटलांचा आपल्याला किती फायदा झाला, किती तोटा झाला, नोमानीमुळे आपलं किती वाटोळं झालं, या सगळ्या गोष्टीचं चर्चा होईल, निरीक्षण होईल. खरं तर जरांगे पाटलांमुळे शरद पवारांचं मोठं नुकसानच झालंय. कारण ज्या पद्धतीने जरांगे पाटील याला आरक्षण मिळालं पाहिजे, त्याला मिळालं पाहिजे, मुस्लिमांना मिळालं पाहिजे, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि ज्यांच्याबरोबर सातत्याने लढा दिला, अशा मुघलांवर बोलायच्या ऐवजी हे स्वतःला कथित मराठे नेते हे नोमानी बरोबर बसू लागले. हे अक्षरशः औरंग्याच्या कबरीवर फुलं वाहू लागले. आणि जो काही वारकरी संप्रदाय असलेला मराठा समाज आणि कट्टर हिंदू असलेला मराठा समाज ही गोष्ट कधीच स्वीकारू शकत नाही. जरांगेंना असं वाटलं की आपण नोमानीला बरोबर घेतलं म्हणजे आपली काही इज्जत वाढेल, पण नोमानीला बरोबर घेतल्यावर मराठा समाजाने पण दाखवून दिले की हा जरांगे गद्दार आहे. ज्या छत्रपती संभाजी महाराजांना औरंग्याने अक्षरशः हाल हाल करून त्यांची हत्या केली, त्या तालिबानी समर्थक नोमानी बरोबर जरांगे जेव्हा बसतो तेव्हा ही गोष्ट मराठा समाजाला आणि कट्टर हिंदू असलेल्या मराठा समाजाला, वारकरी समाजाला आवडलेली नाहीये. आणि जरांगे आता म्हणतात की नाही, तू परत ये, मी परत उपोषणाला बसतो. खरं तर एकदा मराठा समाजाने पण एकदा जरांगे पाटलांची लायकी दाखवून द्यायला पाहिजे की हे जरांगे यांचं उपोषण, यांचं सगळं खोटं नाटं, सगळं गोष्टी आणि याच्यामुळं सामाजिक जी काही समरसता असते, सामाजिक सलोखा असतो, एकोपा असतो, जाती जातीमध्ये जे काही विष कालवण्याचं काम जरांगे नेहमी करत असतो, या गोष्टीवर कुठंतरी समाजाने सुद्धा आता ब्रेक लावण्याची गरज आहे. नवीन निर्माण काहीतरी करायची गरज आहे. त्याच त्याच गोष्टी, तीच तीच सगळे बडबड आणि काहीतरी धमक्या द्यायच्या, मी तुझ्याकडे पाहतो, मी अमकं करतो, म्हणजे काय बोलायचं हे खरं तर जरांगेला आता कळालं पाहिजे की आपण नेमकं काय बोलतोय आणि किती बोलतोय याची कुठंतरी भान असायला पाहिजे. पण हे लोक अक्षरशः कसल्या धुंदीत आहे, कसल्या मस्तीत आहे आणि यांची मस्ती सरकारने पण जादा दिवस चालू देऊ नये. या अशा प्रकारच्या थोतांड आणि नौटंगीबाज लोकांना समाजाने पण धडा शिकवला पाहिजे आणि सरकारने सुद्धा यांना सुतासारखं सरळ केलं पाहिजे. इतकंच स्पष्ट करायचं होतं, तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.